या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडे मिया.
राष्ट्रवादीचे काँग्रेसमध्ये अजित पवार गटाने वेगळी भूमिका घेतल्यानंतर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे वारंवार अजित पवार यांच्यावर टीका करीत असल्याने अजित पवार गटांच्या कार्यकर्त्यात संतापाचे वातावरण गेल्या अनेक महिन्यात निर्माण झालेले पाहायला मिळते. आता अजित पवार यांनी काल बारामती येथील मेळाव्यात केलेल्या विधानामुळे जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा अजित पवार यांच्यावर कठोर टीका केली आहे. मात्र अजित पवार यांच्या विधानाचा विपर्यास करून जितेंद्र आव्हाड हे अजित पवार यांना टार्गेट करीत आहेत. जितेंद्र आव्हाड यांना विठ्ठलाने सद्बुद्धी द्यावी यासाठी आज पंढरपुरात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी संत नामदेव पायरी परिसरात विठ्ठलाच्या मूर्तीस अभिषेक करून भाविकांना बदाम वाटप करीत विठ्ठला या जितेंद्र आव्हाडांना लवकर चांगली बुद्धी दे असे साकडे घातले.
महाराष्ट्राचा एकच वादा,
अजित दादा, अजित दादा,
महाराष्ट्राचा एकच वादा.
अजित दादा, अजित दादा.
मटन चिकन साठी प्रसिद्ध असलेलं सोलापूर शहरातील विजापूर वेस येथील प्रसिद्ध हॉटेल हॉटेल बडेमिया. पाया ताहरी mutton biryani, chicken biryani, mutton seekh, chicken sixty five आदी मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. मटनमध्ये beef mutton rice, beef cheese Anguri, Bademiya special mutton, mutton अंगारा, मटन कढी, खिमा मसाला. चिकनमध्ये chicken rice, chicken Malvani, special Bademiya chicken, chicken cheese Anguri, chicken tikka, chicken Hyderabadi, butter chicken, kadhai chicken masala असे भरपूर आयटम्स उपलब्ध. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, बीफचे स्पेशल डिश सुद्धा जेवणासाठी उपलब्ध. खास हॉटेलमध्ये जेवणाची सोय आणि पार्सलची सोयही उपलब्ध. स्वस्त आणि मस्त जेवण मिळण्याचं विजापूर वेस येथील एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. आमचा पत्ता हॉटेल बडेमिया, विजापूर वेस, सोलापूर.